नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. संपादक रफिक घाची यांचा वाढदिवस साजरा. पालघर जिल्ह्यातील लोकप्रिय असलेले आणि महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात सर्वदूर पसरलेले दैनिक डहाणू मित्राचे संपादक रफिक घाची यांचा वाढदिवस गुरुवार दिनांक 13 जून रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. घाची यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे कुटुंब, राजकीय मित्रपरिवार तसेच कार्यालयीन कर्मचारी यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच वेगवेगळ्या ठिकाणी मित्रपरिवारसोबत केक कापून वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. अनेक मित्रपरिवार यांचे घरीसुद्धा वाढदिवसाचं आयोजन करण्यात आलं. त्यावेळी रफिक घाची यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी आणि निरोगी आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी डहाणूतील महालक्ष्मी प्लाझामध्ये असलेल्या सूरसम्राट संगीत विद्यालय यांचे मालक कपिल माह्यावंशी यांनी गिटारवादन करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यालयाचे प्रशिक्षणार्थींच्या उपस्थितीत केक कापण्यात आला. रफिक घाची हे डहाणूमधील प्रसिद्ध वृत्तसंपादक असून निर्भीडपणे वृत्तसंकलन करणे हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रपरिवार, कुटुंबीय आणि विविध व्यावसायिक मित्र यांच्यातर्फे वाढदिवसाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वांनी त्यांच्या निरोगीमय आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Rafiq Bhai. Happy birthday to you. Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Rafiq Bhai. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear sir. Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday, dear Rafiq bhai. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday, dear Rafiq bhai. Happy birthday. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए.
अरे खिलाए ना, जाए ना खिलाए.
दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Rafiq sir. Happy birthday to you. Thank you, thank you, thank you, thank you. Thank you, thank you.
ले पकड़, वीडियो बना.